शेतकरी मित्रांनो मित्रांनो आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवण्यात आलेला आहे. आज आम्ही तुम्हाला शेती संबंधितील तीन योजनामधील बातमी देणार आहोत. तर मित्रांनो, या संबंधितील सर्वप्रथम बातमी आपण पिक विमा संदर्भात सांगणार आहोत. त्यानंतर आपण या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी चौदा हजार सातशे रुपये मिळणार या संदर्भातची बातमी जाणून घेणार आहोत. त्यानंतर आपण पन्नास हजार रुपये जे अनुदान शेतकऱ्यांना कशाविषयी देणे देण्यात येणार आहे त्या अनुदानाची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा अनुदानाचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित रूपे बघायला लागेल. आपण हा व्हिडिओ क्रमानुसार सांगणार आपण हा व्हिडिओ तुम्हाला क्रमानुसार सांगणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाही तर तुम्हाला काहीच कळणार नाही. त्या कारणास्तव चला तर आपण व्हिडिओला चालू करू. सर्वप्रथम आपण पीक विम्याची जी बातमी आलेली आहे नवीन, त्या बातमी संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, काय बातमी आहेत बघूयात. नैसर्गिक आपत्ती नैसर्गिक आपत्ती काळात भरपाईच्या वेळी विमा कंपनीकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही. त्यावेळी कोणाशी संपर्क साधावा याशिवाय माहिती नसल्यास शेतकरी हतबल होतात. त्या त्यावर उपाय म्हणून कौ वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन अंतर्गत असलेल्या गावांमधील ग्राम ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर विमा प्रतिनिधींचे मोबाईल क्रमांक उपलब्ध करून देण्याचा अनुभव सॉरी अभिनव उपक्रम राबविण्यात पुढाकार घेण्यात आला आहे. गेल्या वर्षीपासून राज्यात एक रुपये पिक विमा योजना राबविण्यात येत आहे. योजनेत लाभार्थ्यांची संख्या वाढली असली तरी भरपाईच्या वेळी मात्र विमा कंपनीकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही. कायद्यातील तरतुदींचा फायदा घेत शेतकऱ्यांना भरपाईपासून वंचित ठेवले जाते, असा अनुभव आहे. हतबल शेतकरी कृषी अधिकाऱ्यांकडे वारंवार जात त्यांच्या कार्य कार्यालयाच्या उंबरठे झिजवतील, भरपाईची अपेक्षा करतात. मात्र हा प्रश्न जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्या अखत्यारीतील असल्याने त्यांच्या स समस्येचे समाधान करणे कृषी अधिकाऱ्यांचे शक्य होत नाही. त्यातून शेतकऱ्यांचे नैस नैराश्य वाढीस लागले. विमा प्रतिनिधींचे संपर्क क्रमांकही उपलब्ध नसतात. संपर्क क्रमांक उपलब्ध क असेल असेल तर अनेकदा स्विच ऑफ येतात, असाही शेतकऱ्यांचा अनुभव आहे. या सर्वांवर उपाय म्हणून आता थेट विमा कंपनी प्रतिनिधींचे मोबाईल क्रमांकाचं ग्रामपंचायत ग्रामपंचायत स्व स्तरावर उपलब्ध करण्याची अनोखी मोहीम कौ वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनमधून हाती घेण्यात आली आहे. मिशनचे अध्यक्ष ऑड निलेश.
हे हेलोंडे हे त्यांच्यासाठी आग्रही असून तशा सूचना मिशन अंतर्गत असल्या असलेल्या आत्महत्याग्रस्त सहा जिल्ह्यातील अधिश जिल्हाधिकारी प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. पहिल्या टप्प्यात अमरावती जिल्ह्यातील नांद नांदगाव खंडेश्वर तालुक्यात या अभिनव उपक्रमाची अंमलबजावणी केली जात आहे. तर मित्रांनो, पीक विमा संदर्भात आता एवढीच बातमी आहे. या संदर्भात अजून काही बातमी भेटली तर आपण नक्कीच सांगूया. चला तर आपण बातमी क्रमांक दोन आहे, जी म्हणजे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी चौदा हजार सातशे रुपये मिळणार आहे. तर आता मित्रांनो, ही जी बातमी आहे आपण ही चांगल्या माहिती क्षेत्रातून बातमी काढलेली आहे. चला तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे व कसं काय चौदा हजार सातशे रुपये मिळते या संदर्भात आता आपण माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी बत्तीस हजार रुपये मिळतील. येथे यादी तुमचे नाव पहा, पिक विमा नवीन यादी पहा. पंतप्रधान पिक विमा योजना अधिकृतपणे प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणून ओळखली जाते. ही भारत सरकारने दोन हजार सोळामध्ये सुरू केली होती. कृषी विमा विमा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. या योजनेचा उद्देश विविध नैसर्गिक आपत्ती, पीक वि पिके आणि परिस्थितीमुळे होणारे नुकसान किंवा नुकसान भरून काढणे हा आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या संपूर्ण मार्गदर्शनाखाली आणि नियंत्रणाखाली सार्वजनिक आणि खाजगी विमा कंपन्यांच्या सहभागासह बहु एजन्सी फ्रे फ्रेमवर्कद्वारे ही योजना लागू केली जाते. लागू केली जाते. पीक पिकाच्या नुकसानाचे जलद आणि अचूक मूल्यांकन करणाऱ्या स्मार्टफोनसारख्या तंत्रज्ञानाचा वापर आणि उत्पादन डेटामध्ये शेतातील हालचालीची कमी काढण्यासाठी रिमोट सेन्सिंग तंत्रांना या योजनेअंतर्गत प्रोत्साहन दिले जाते. विमा पिक विमा नवीन यादी पहा. पिक विमा नवीन यादी तपासा. पिक विमा नवीन यादी तपासा. P M S B Y नैसर्गिक आपत्ती आणि रोगासह पीक कापणी पूर्वीपासून ते काढणीपर्यंतच्या टप्प्याचा समावेश करते. या योजनेत अन्नधान्य, तेलबिया आणि व्यावसायिक बागायती पिकांसह विस्तृत पिकांचा समावेश आहे. पीक विम पीक नुकसा नुकसानाचे अचूक मूल्यांकन आणि नुकसानाचे त्वरित निवारण करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करणे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांच्या आर्थिक सहाय्य वेळेवर मिळणे सुनिश्चित करणे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळण्याची प्रतीक्षा कालावधी कमी करणे हा आहे. पंतप्रधान के पंतप्रधान पीक विमा योजनेचे उद्दिष्ट पीक नुकसान नुकसान सहन करणाऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देऊन शाश्वत उत्पादनाला मदत करणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न स्थिर करणे, त्यांच्या शेतीत सातत्य राखण्यासाठी नवीन आणि आधुनिक कृषी पद्धतींना प्रोत्साहन देण्यासाठी कृषी क्षेत्रात प पतपुरवठा सुनिश्चित करणे. सर्व अन्नधान्य, तृणधान्य, बाजरी, कडधान्य, तेलबिया आणि वार्षिक व्यावसायिक बागायती पिकांचा समावेश करणे, ज्या ज्यासाठी मागणी उत्पन्न डेटा उपलब्ध आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेचे फायदे. या योजनेत दुष्काळ, पूर, कीड आणि रोगासह अनेक जोखमींचा समावेश आहे. शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे, पिक पिकांच्या नुकसानाची भरपाई देऊन शेतकऱ्यांचे उत्पन्न स्थिर ठे ठेवण्यास मदत होते. हे अत्यंत संकटात आहेत संकटात आहेत याची खात्री करण्यासाठी हे केले जाते. आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार नाही. ही योजना अत्यंत कमी प्रीमियमवर पीक विमा प्रदान करते. शेतकऱ्यांना एकूण विमा हप्त्यांपैकी फक्त काही भाग भरावा लागतो, तर उर्वरित रक्कम सरकार भरते. विविध वनस्पती आणि राज्यांमध्ये प्रीमियम जवळपास वनस्पती आणि राज्यामध्ये प्रीमियम जवळपास जवळजवळ समान आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना I T accessories करणे सोपे जाते. पिक विमा योजना यादीत नाव कसे तपासायचे? सर्वप्रथम अधिकृत P M F B Y वेबसाईटला भेट द्या. तुम्ही आधीच नोंदणीकृत अस असल्यास तुमच्या क्रेडेशनिल क्रेडेन्शियल्ससह लॉग इन करा. तुम्ही नोंदणीकृत नसल्यास आश्वस आवश्यक तपशील देऊन खाते तयार करा. लॉग इन केल्यानंतर मध्यपृष्ठावरील शेतकरी विभागात जा. या विभागावर लाभार्थी यादी किंवा तत्सम लेबल देखील असू शकते. लाभार्थी स्थिती तपासा किंवा लाभार्थी यादी सारखे पर्याय पहा. तुम्हा तुम्हाला तुमचे राज्य, जिल्हा, बँक, ब्लॉक आणि गाव निवडावे लागेल. तुमचे नाव शोधण्यासाठी तुमचे वैयक्तिक तपशील जसे तुमचे नाव, आधार क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक एंटर करा. ट टिप टिप्पण्याची यादी वेबसाईटवर प्रसिद्ध करावी. या यादीत तुम्ही तुमचे नाव शोधू शकता. वै वैक वैकल्पिकरित्या तुम्ही P M F B Y mobile op ॲपद्वारे अर्ज करू शकतात. गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल ॲप स्टोअरवरून P M F B Y mobile app download करा. ॲप डाउनलोड आणि नोंदणी करा किंवा तुमच्या क्रेडेन्शियल्ससह लॉग इन इन करा. वापरकर्ता विभागात जा, जेथे तुम्ही भागीदार स्थिती तपासू शकता आणि आ आपले नाव शोधण्यासाठी आवश्यक तपशील प्रविष्ट करू शकता. तर मित्रांनो, आता या संदर्भाची एवढीच बातमी होती. तर या संदर्भात काय बातमी आहे तुम्हाला सांगितलेलीच आहे. चला तर आपण आपली बातमी क्रमांक तीन सांगू. ही जी दोन नंबरची मी बातमी सांगितली, ही आपण एका चांगल्या वेबसाईटहून बातमी सांगितलेली आहे व चांगल्या एका प्लॅटफॉर्महून बातमी सांगितलेली आहे. तर या बातमी संदर्भात तुम्हाला कळले नसेल तर तुम्ही तुमच्या ई कॅफेमध्ये जाऊन विचारू शकता. चला तर आपण बातमी क्रमांक तीन काय आहे ते बघूयात. शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान द्या पाटील. तर आता ही जी बातमी आहे ही बातमी आपण चांगल्या एका अधिकृत वेबसाईटवरून घेतलेली आहे. चला तर ही बातमी काय आहे बघूयात. अजित पवार उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री झाल्यानंतर त्यांनी नियमित अर्ज भरणाऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. त्याला चार वर्षे झाली तरी अजूनही काही शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचे अनुदान मिळालेले नाही. ते तत्काळ द्यावे अशी मागणी माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांनी विधानसभेत केली. आमदार पाटील म्हणाले, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना जाहीर केली. त्याअंतर्गत अजित पवार उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री झाल्यानंतर त्यांनी नियमित कर्ज भरणाऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. त्याला चार वर्षे झाली तरी अजूनही काही शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचे अनुदान मिळालेले नाही. त्यातली काहींचे पत्ते बदललेले आहेत, काहींचे अंगठे उमटत नाहीत, काहींच्या न्यायालय न्यायालयात केसेस आहेत. त्यासाठी शासनाने एक सर्वे करून संबंधित शेतकऱ्यांना न्याय द्यावा. ते म्हणाले की ऊसतोडणी कामगारांसाठी ब्याऐंशी शासकीय वसतिगृह स्थापन केलेले आहे. येथील मान खटाव जत तालुका येथील मजूर खोट्या प्रमाणात येतात, त्यांच्यासाठीही या भागात वसतिगृह होणे गरजेचे आहे. राष्ट्रीय यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत ऊसाच्या हार्वेस्टरला अनुदान देणे गरजेचे आहे. भात पिकासाठी वीस वीस हजार रुपये याप्रमाणे एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपये एवढे अनुदान देण्यात आलेले आहे. यामध्ये काही ठिकाणी घोटाळा झाल्याचे माझ्या वाचनात आले आहे. अशा घोटाळ्यांची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आता ही जी बातमी आहे अनुदानामध्ये काही राजकारणी हातसुद्धा आहे, त्यामुळे ही अनुदानाचं जी बातमी आहे ही बातमी पुन्हासुद्धा मी तुम्हाला सांगू शकतो एका नवीन बातमीमध्ये. तर मित्रांनो, आता आजची बातमी अनुदानासंदर्भातची एवढीच होती. चला तर मित्रांनो, आजच्या ज्या टॉप तीन बातम्या आहेत त्या आम्ही तुम्हाला सांगितलेल्याच आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण की आपल्या चॅनलवर आपण अशाच योजना संदर्भात, शेती संदर्भात, राजकारणी संदर्भात, खासकर आपण शेतकऱ्यांसाठी शेती योजना संदर्भात बातमी देत असतो. कारण की पिक विमा अशा अनेक योजना येतात व बऱ्याच शेतकऱ्यांना याचा लाभ मिळता येत नाही, घेता येत नाही. त्या कारणास्तव आपण असे व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.